आज नांदेड महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्था धामधूम चालू आहे. नांदेड महापालिकेच्या या महाराष्ट्रामध्ये सगळ्या महापालिकेतच इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळं नांदेडमध्ये सुद्धा चालू आहे. आज लास्ट दिवस होता फॉर्म भरायचा आणि उमेदवाराची निवड करायची. त्याच्यामुळं हे आज जे घडलेलं आहे 10 दिवसाचं, हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. आता आता पत्रकार परिषद घेण्याचं काम कारण म्हणजे आमचे 40 उमेदवार हे आज त्यांची निवड झालेली आहे. ही पत्रकार परिषद म्हणजे की आपल्याला उमेदवाराला पत्रकार परिषदेला सर्व उमेदवाराचा परिचय झाला पाहिजे. कोण्या प्रभागामध्ये कोणते उमेदवार आहेत हे सुद्धा माहिती झालं पाहिजे. त्यासाठी बैठक आयोजित केलेली आहे. सांगायचं पर्यंत म्हणजे आज नांदेड महापालिकेवर 100% शिवसेनेचा प्रभाव फलफले बसणार नाही आणि येणाऱ्या काळात शिवसेनेचाच महापौर होईल. दक्षिणचे सुद्धा चांगले उमेदवार सक्षम उभे केलेले आहेत. नांदेड उत्तर मतदारसंघात सुद्धा चांगले काम करणारे, जनतेची सेवा करणारे असे उमेदवार आपण 40 उमेदवार उभे केले आणि 38 उमेदवार आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेब यांचे सुद्धा या पक्षाचे सुद्धा 2 उमेदवार आपल्या 38 मध्ये आहेत आणि 2 उमेदवार आमचे 40 काल उमेदवार होते. ते फॉर्म लावते आम्ही 40 उमेदवाराला, ते 2 उमेदवार भाजपनं पळविले. पळविले म्हणजे 2 बीकॉम असताना उमेदवाराला त्यांनी माघार घ्यायला लावली. काही बरोबर वाटलं नाही. हे आतापर्यंत 40 वर्ष झालं नसेल माझ्या मतानं. त्या उमेदवाराला फॉर्म पक्षाचा लावला, त्या उमेदवाराला कुठं पक्षात घेणे बरोबर नाही. ठीक आहे, तुम्ही पहिलं काय केलं असतं गोष्ट अलग आहे. हे काम करणं गलत आहे असं हे काय लोकशाहीला असं काय अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. आणि जनतेत काम करणारे आपले 40ला 40 उमेदवार आहेत. पुरस्कृत आमचे 2 उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये धनराज धनजकर ताई मीनाक्षी रमेशराव आणि 10 नंबर मध्ये आमच्या थोरवट दीपाली ताई यांना शिवसेनेचे पुरस्कार उमेदवार आम्ही जाहीर केलेले आहे. आणि असे 40 आमचे उमेदवार सक्षम चांगले काम करणारे या नांदेड महापालिकेमध्ये उभे, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये उभे आहेत.
आपण उमेदवार पळवल्याचा आरोप केलेला आहे म्हणलं.
उमेदवार रात्रपासून गायब केले आमचे, तर आम्हाला भेटणार त्याने माघार जाऊन घेतली. मोबाईल द्यायचा स्विच ऑफ बघायला आम्ही सकाळी उठलो तर आमचे उमेदवार कुठे, 2 उमेदवार गायब.
म्हणजे अशी परिस्थिती झाली. मात्र आम्ही काय त्याला मागायला गेलो नव्हतो बा आम्हाला तुम्ही आमचा बी फॉर्म लावा म्हणून. तर त्यानेच आमच्याकडे आले, तुमचा बी फॉर्म द्या म्हणजे शिवसेनेच्या, आम्ही त्यांच्यावर उभं राहतो म्हणजे.
बरं, पळवले मात्र नेमकं कुणा पळवले?
शिवसेना स्टाईलने उत्तर देणार का त्यांना?
तुम्ही पळवले पळवले म्हणताय, मात्र नाव सांगा कुणा पळवले ते.
भाजपनं पळविले, भाजपनं पळविले. त्यांना आता प्रेस घेतला ना त्याचा महेंद्र पिंपळेचा आणि मनोज जाधवचा. ते असं बी फॉर्म लावल्यानंतर पळवितात का माणसं?
भाजप आणि शिंदे गटाची युती होणार होती, शेवटच्या क्षणापर्यंत युती होणार असं सांगितलं जात होतं. युती नेमकी कशामुळे फिसकटली, काय कारण?
महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युती आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि एकनाथभाई शिंदे साहेब हे चांगले महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. त्याच्यामुळे आम्हालाही वाटलं की बाबा आपण नांदेडमध्ये सुद्धा स्थानिकला युती झाली पाहिजे. मी तर सकारात्मकच होतो पहिलेपासून, मी दुसऱ्यासोबत जाणारच नव्हतो. मी एकच ठरले की आपल्याला भाजप सगळी युती करायची. ते दोनदा तीनदा मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या.
कोणासोबत?
ते बैठकीमध्ये असा निर्णय झाला की तुम्हाला 6च्या वर आम्ही सीटा देऊ शकत नाहीत, आम्हाला माणसं ऍडजस्ट करायची. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं बा आम्ही 3000 कोटीचे काम आले, 3500 कोटीचे, तर 1000 कोटीला 2 नगरसेवक मुलांना कसं जमणार? एवढे काम आले असताना एवढे मुख्य रस्ते, एवढे मोठे प्रोजेक्ट, उत्तर रस्ता, दवाखाना, कृषी महाविद्यालय, जसं यशवंत कॉलेज सारखे, आनंदनगर सारखे रस्ते मुख्य रस्ते केलेले आपण, जसं छत्रपती चौक पासून ह्याच्यापर्यंत आपल्या शासकीय ह्याच्यापर्यंत रेस्ट हाऊस पर्यंत असे चांगले चांगले रस्ते घेतलेले आहेत.
युती कुणामुळे झाली नाही?
कोणामुळे झाली हे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता जे प्रस्ताव दिला ते मान्य नाही, आम्हाला मान्य आला नाही. 6 सीटामध्ये कसं ऍडजस्ट करणार?
कुणी दिला?
किती मागं होती? किती जागांची मागणी होती?
आमची 16 जागेची मागणी होती. आम्ही बरोबर ठीक आहे 2 कमी द्या आम्हाला, आम्ही 14वर आलो तरी बी काही विषय झाला नाही.
बरं, आता जे पळून गेलेले आहेत,
राष्ट्रवादी सोबत का गेले नाही? राष्ट्रवादी सोबत जसे बोंढारकर गेले, तुम्ही का गेले नाही?
नाही ना, आमचं जायचं कारण काही नाही. आम्हाला एक माझं पहिल्यापासून भाजप संघ एक मला बाबा भाजप संघ नेतृत्व भाजपचं आहे, शिवसेना भाजपचं, इथे खाली शिवसेना भाजप झाली पाहिजे.
राष्ट्रवादी आहे ना, अजितदादा सोबतच आहेत ना महाराष्ट्रात.
अजितदादा सत्तेत आहेत.
अजितदादा बी आहेत, मात्र एक पहिलेपासून शिवसेनेचे आणि भाजपच्या पहिलेपासून युती राहिलेली.
हा.
काल भाजपने काल
बरं, ज्या ज्या पद्धतीने आपण सांगितलं की जे विकास कामं जाहीरनाम्यात दाखवले,
राष्ट्रवादीचा आमच्याकडे आलता, त्याने लेटर दिलं आम्हाला, नंतर त्याने काही हे केलं नाही. नंतर लास्टच्या दिवशी ज्या दिवशी उमेदवार ठरले आमची, त्या दिवशी राष्ट्रवादी आली आमच्याकडे.
केलेले काम त्याच्यामध्ये ऍड होते असं तुम्ही सांगितलं.
जाहीरनामा प्रसिद्ध तुम्हाला आज तुमच्याकडे आला का माझ्याकडे असं सांगण्यात आलं, मी सांगलं ते बाबा असे असे आहेत अशा गोष्टी म्हणजे होऊ नये. आणि जे काम ज्याने केले त्याला त्यांचे काम त्यांनी श्रेय घ्या.
बरं, तुम्ही ज्या पद्धतीने विकास कामे दाखवलेत त्याचमध्ये तुमच्याच मतदारसंघातल्या एका पुलाचं उद्घाटन 3 वेळेस स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं, तर ते काम अद्यापही अपूर्ण आहे.
ते पुलाचं आमचे तुम्हाला सांगतो, भूसंपादन राहील तर त्या पुलाचं काही गोष्टी लोक शेतकरी जमीन देण्या गेले, खूप अडचणी आल्या त्याच्यामध्ये. आता पुढे ते भूसंपादनाची जमीन आपण हे केलेली आहे, गव्हर्नमेंटच्या ताब्यात घेतलेली आहे. येणाऱ्या काळात 100% असण्याचा पूल होणार 5 दिवसाचा. ठीक आहे, काही अडचणी असतात, 10-10 वर्षे काही प्रोजेक्ट पेंडिंग राहतात, काहीतरी अडचणी हे असल्या कसं पेंडिंग राहणार.
ओके ओके
आमदार साहेब, महापालिकेवर आज 600 कोटीचं कर्ज आहे. असताना तुम्ही काय करता, काम नाही
शिवसेना 100% सुधारण्याचा प्रयत्न करेल महापालिकेला. 600 कोटी कर्ज असलं तर तरी बी आपण त्याला कसं याला आपल्याला डबघाईच्या बाहेर आणायचं हे आपण प्रयत्न करेल, शिवसेना प्रयत्न करेल. एकनाथभाई शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत, 100% आमच्या शिवसेनेच्या पाठीशी राहतील आणि या नगरसेवकाच्या सुद्धा पाठीशी राहतील. जे अंतर्गत रस्ते मिस्ते आहेत ते 100% आम्ही करू. काही विषय नाही, ते विषय मिटलेला आहे, ते विषय.
चला, ओके.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.